हा, डॉक्टरांनी निवड प्रक्रिया चालू करायची आणि पाठीमागे सरका ना तुम्ही, तुम्ही थोडस पाठीमागे सरका. डॉक्टर सलगर, पशुधन विकास अधिकारी, जत, जिल्हा सांगली यांचा यात्रा कमिटीतर्फे.
गेटच्या देऊ नका. डॉक्टरचा निर्णय हा अंतिम निर्णय राहील.
आज निवडीसाठी तज्ञ मार्गदर्शन दर्शक लाभलेले आहेत.
विचारून घ्या.
आणि तातोबा मारुती का- कारंडे प्रथम क्रमांक, तिसरा क्रमांक भीमराव बाबू ठोंबरे व शिवम नागेश देशमुख.
खिलारवाडी यश राहुल धोत्रे गादेगाव व ज्ञानेश्वर पुंगाळे यांनी
मागतल्या महिन्यामध्येच खिल्लार गाईला हा कमिटी, यात्रा कमिटी म्हणते महूदचे लोक बाहेर साईडला या जरा. डॉक्टर हो, तुम्ही बाहेर सरका की थोडस मैदान मधनं थोडस. निकाल आताच हात्याला हाती आलेला आहे. तानाजी राजाराम नागने व यश राहुल धोत्रे प्रथम क्रमांक आलेला आहे. द्वितीय क्रमांक भागवत नागने तृतीय क्रमांक. धन्यवाद.
पहिला कोण आहे अजून विभाग दुसरा?
रंगनाथ जगताप, निखिल सुरेश लोखंडे व महादेव भागवत नागने या.
कोळसे.